घरात हे 3 फोटो कधीही लावू नका. आयुष्यात सुरू असलेल्या त्रासांचं किंवा धावपळीचं कारण बऱ्याचदा समजत नाही. हे जर तुमच्यासोबतही होत असेल तर लगेच सावध व्हा, कारण घरात लावलेले फोटो देखील तुमच्या या मानसिक त्रासाला कारणीभूत ठरू शकतात. असे काही फोटो आहेत, जर ते तुम्ही घरात ठेवले तर त्यामुळे तुमच्या मानसिक त्रासात, समस्यात वाढ होऊ शकते. चला तर मग बघूया असे कोणते फोटो आहे जे तुमच्या समस्या वाढवतील. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नंबर 1, वास्तुशास्त्रानुसार बुडणाऱ्या जहाजाचे छायाचित्र घरात कधीही ठेवू नये. याचे कारण असे आहे की एखादी वस्तू स्वतः बुडत असेल तर ती दुसऱ्याला कशी वाचवू शकते? हे चित्र केवळ नकारात्मकता आणते, म्हणून घरात कधीही ठेवू नका. नंबर 2, वास्तुशास्त्रानुसार रडणाऱ्या मुलांचा फोटो घरात कधीही ठेवू नये. असे चित्र घरातच काय तर कामाच्या ठिकाणीही लावले जाऊ नये. असे मानले जाते की मुलं नेहमी नशिबाचं प्रतीक असतात, परंतु रडणाऱ्या मुलांचे चित्र दुर्दैवाला आमंत्रित करते. नंबर 3, वास्तुशास्त्रानुसार युद्धासंबंधित मूर्ती किंवा चित्रे घरात कधीही ठेवू नये. जरी ते आपल्या शास्त्रांचा भाग असला तरी देखील. याचं कारण युद्ध हे नेहमी विनाशाचं प्रतीक आहे, म्हणून अशी चित्रे किंवा मूर्ती केवळ त्रास आणि मानसिक तणाव निर्माण करतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.